चावड बोलू नका कोणी. हा आहे आहे वायफायला आहे. रिंग वाजते. अरे कौला तिर्या म्हणतोय, कौला तिर्या. थांब परत लावून बघतो. काय कौला तिर्या म्हणतोय बा, कोकणातली भाषा असेल. कौला तिर्या. हा हा बोला. हॅलो, अरे नंदू, कोण बोलतोय? कोण बोलतोय म्हणजे काय? मी पुष्पराज.
आणि नंबर जेवढा माझ्याकडे.
अरे झुकेगा नाही साला
अरे तू झुकेगा नहीं, मैं रुकेगा नहीं तेरे लिए.
पुष्पराज. हा अरे पुष्पराज म्हणजे पुष्पराज, ओळखस का नाही?
मैं अरे हा बोल बोल पुष्पा.
अरे हो पुष्पा, अरे काय तू आहेस कुठं?
अरे काय करतोय काय तिकडे?
हा अरे मुंबईला बघ, माझी नोकरी गेले काय, तुझ्याकडे काय कामधंदा आहे का नाही? माझी हो
काम धंदा? अरे तुझा कामधंदा काय झाला?
अरे माझा कामधंदा गेलाय बुवा, काय करू मी आता? तुझ्याकडे यायचा बघतोय, तुझ्याकडे आयडिया बिडिया आहे काय?
ठीक आहे, तू गावाला ये.
अरे पण मी एकटे येऊ का दुसऱ्या कोणाला घेऊन येऊ?
अरे कुणाला पण घेऊन ये, आपण टेम्पररी काम करू. मग
टेम्पोरवारी म्हणजे
सांगतो तुला काय आयडिया आहे माझ्याकडे.
तुझ्याकडे आयडिया आहे, तू हुशारच वाटतो.
हो येत खरा, पण गावात नको येऊ.
तो चंद्रा, ए ए अरे मी काय म्हणतोय, चंद्रा घेऊन चंद्र घेऊन येऊ काय?
आज चंदूला घेऊन ये, पण गावात नको डायरेक्ट येऊ.
मग कुठे येऊ?
वाकवलीत ये, वाकवलीत गावाच्या बाहेर.
काय मग वाकुलला घेऊन येऊ?
हा तिथे काय आपण प्लॅन करू, नंतर गावात येऊ आपण.
मग तुझ्या गावाचं नाव काय?
गावाचं नाव
हा
कात्रण.
अरे होय काय, कात्रणला?
हो हो कात्रणला.
अगं मी शिमग्याला आलो तुझ्याकडे पालखीला, तिथं काय?
अरे हो आम्हीच पाटील आहो.
होय काय, चालेल चालेल, येतो मी येतो.
हो
मी एक काम करतो, हे बघ चंदूला घेऊन येतो मी.
हा हा
हा चालेल ना, आपला दोस्त नाही चंदू तो, हा त्याला घेऊन येतो मी.
हा चालेल, घेऊन ये. हा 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 चालेल.
हा झाला कट. अरे चंदू माझा मित्र, त्याला बघतो जाऊन, आता बोल नाही कोकणात यानं काय याला आयडिया आहे काय माहिती. त्या घरात जातो बघतो कुठे आहे तो.
तुला झोप आली की काय?
चंदूकडे गाय भरपूर आहे. हा बघतो. चंदू, ए बाळा चंदू, बाळा नाही.
अरे कोण रे,
हा
नाही, त्याच्याकडे नाही रे.
कोण बोलतोय?
अरे पुष्पराज, पुष्पा पुष्पा
अरे थांब जरा, आंघोळ करतोय.
काय?
पुष्पा?
हो पुष्पा.
अरे थांब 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 थांब, दोन मग आहेत फक्त, थांब जरा, दोन मग टाकून आलो. एक
हे बघ साबण लावलास ना तो व्यवस्थित धुवून या, साबण घेऊन येशील.
आलो आलो आलो, थांब थांब आलो.
अरे पुष्पा, अरे काय म्हणतोयस?
अरे तू काय जादूवाला वगैरे आहेस काय?
अरे नाही, जादूवाला नाही. अरे तिकडे देवळाशी जात होतो, तेवढा तू आलास.
मला मला वाटलं वल्या अंगाने, मला वाटलं वल्या वाल्या अंगाने येशील काय.
पुष्पाराज. नाही नाही, अरे बाबा काय भरायस ना, काय म्हणतोय?
बरं आहे बरं, हे बघ हे बघ, मी बरं आहे मी बरं आहे.
अरे पोट वाढला मेल्या, पोट वाढला, इंचाचा गॅप राहतो.
हा कसा माहिती आहे काय, हा नुसता वास घेऊन आहे, हा खाल्ला असता ना तर अजून वाढला असता. बरं मी काय म्हणतोय, हे बघ हे बघ, अरे मुंबईवर मध्ये काय, हे बघ काय काय माहिती आहे काय, तो आपला मित्र आहे ना, काम सुटलाय.
काय मुंबईने येणं कसं केलंस?
मग तुझा काय काम धंदा काय आहे कामाधंद्याचा?
अरे माझा पण लॉकडाऊन मध्ये सगळा गेला, सपाट झाला.
काय म्हणतोस काय?
काय बोलणार.
काहीच नाही. मग बायका बरं.
हो, दोन दोन दिवस सुट्टी काढली, दोन दिवस.
हा
आता येताना ना टेम्पोररी पकडला होता.
हा
अरे ही
हा नमुना कुठला आला? होय नमुना सलाम. हा जरा कॉमेडी आहे रे मध्ये, नमुना असा आला.
दोन दिवस सुट्टी काढली.
अरे म्हणजे काय, हा काय आमचा काय आहे का नाही इथं?
अरे दोन दिवस सुट्टी काढली.
म्हणजे मला काय काहीच नाही.
हाय हाय, थांब थांब.
हा हा
दोन दिवस सुट्टी काढली तर छुट्टी चाहिए, छुट्टी.
हा
किधर जाने वाला है भाई तू, किधर जाने वाला है?
हा
मैं बोला किधर नहीं जाने वाला है, मी गावाला जाण्याचं सांगितलं.
हा हा बरोबर.
आपण का भाई आहे का गावाला? उधर ही जा तू, उधर ही जा, उधर ही जा और भेज दिया इधर.
हा म्हणजे काम सुटला तुझा.
सुटला काम.
मग आहे हे बघ, आपला मित्र आहे ना गावाकडचा नंदू, नंदू हो आपला तो जुना मित्र, हो कोपऱ्याचा, त्याने बोलावलं ना आपल्याकडं.
कोणतं? अरे नंदू, अरे तू कोपऱ्यातला. मग एक काम कर, ठीक आहे, नंबर दे, नंबर दे, चल बोल.
फोन लाव बघ काय बोलतोय तो. नंबर दे मग eight three zero eight, हो हा आठ तीन शून्य आठ एक तीन सात सात तीन.
हा बोल बोल. Eight three zero eight, मराठीत बोल रे. आठ तीन शून्य आठ, हा हा, ओके ओके.
हा लावून बघ फोन.
थांब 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 थांब. आलं बसकन लागला रे, बसकन लागला बा.
हा बस कर.
ते तिकडे रेंज आहे, रेंज आहे.
हा रेंज आहे म्हणजे गावा बीएसएनएल आहे.
हॅलो, अरे नंदू ओळख, अरे ओळख, काय ओळखला बघ, लवकर
हॅलो, अरे चंद्र तू,
का
ओळखला.
अरे तुझा नंबर सेव आहे माझ्याकडे.
काय म्हणतोस काय?
अरे कातला बसलोय, उंचावर आहे म्हणून लवकर भास्कर लागला.
नंबर सेवा माझं काय
सातलाव काय करतो
कातलावर बसते काय म्हटला?
अरे कातला बसलोय,
काय इकडे आवाज नाही रे, या साईडला, या साईडला. हा बोल बोल बोल.
अरे गव्हाण्याच्या कातला आलोय म्हणून भास्कर लागला.
अच्छा अच्छा, अरे तो आपला हे भेटलाय, काय त्याचं नाव?
पुष्पराज.
अरे पुष्पराज.
अरे पुष्पा, त्याला मी फोन केला होता.
हा
अच्छा अच्छा, मग तू काय सांगितलंस का त्या कामाबद्दल?
हा कामावर सांगितलंय तुम्ही.
मग एक काम, एक काम कर ना.
भेटायचं कुठं, भेटायचं कुठं विचार करा.
अरे गावात नको, गावात नको, ते परकासांना वगैरे तिकडे बघतायत बघ आपल्याला. गावात नको, अजिबात नको. मी काय म्हणतोय, हॅलो, रेंज गेली का काय?
हा बोल बोल. अरे वाकवलीच आहे.
वाकवल ते वाकवल. अरे वाकवल तो तो अजयचा वडापावला माहिती आहे? अजय वडापावला.
अरे हा तो तिथं फुकट खातोस तो.
हा, ते अरे आम्ही तो खोंड्यातला, खोंड्यातली नाही ते आपले वसंतराव त्यांची हर्षला, सोपेगावचा परपूल आणि संध्या, तुकाराम
हा
हो का?
मामांचा भरत, आणि आम्ही सगळे फुकट खायचो तिथं.
हा म्हणून तुला तुम्हाला फुकट खाऊ बोलतात वाटतं.
हा म्हणजे तिथंच आहे, त्या कोपऱ्यात येतो आपण.
हा चालेल चालेल, येतो मी पंचपराने आलो, येतो येतो.
ठीक आहे ठीक आहे, हा ठेवू का? ओके ओके ओके.
होय होय तुमचा तुमचा भेटण्या ठिकाण चांगला आहे फुकट.
ते काम करूया, अरे आजाचा अरे आजा वडापावला आम्ही रोज फुकट खायचा.
काय म्हणतास काय?
अरे परपूलचा दोन दोन पाव रोज खायचा फुकटचा.
हा बरं आहे, लगेच लगेच निघू चल, लगेच निघू, लगेच निघू चल चल चल.
हा ठीक आहे, चल जाऊया. चल तुला देव का तिथला वडापाव?
हा नको मला फुकट नको, मला फुकट नको, अजून वाढेल.
चटणी गोड आहे. हो ठीक आहे, चल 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 जाऊया.
हा आला वाकोलला, आला वाकोलला.
अजून आला ना वाटत. आला भाऊ अकोला आला. गाड्या पण बंद झाल्यात. लाल डबा डमडम डमडम थांबा थांबा होणार डमडम.
हो लॉकडाऊन डम डम. हा
काय जो भलताच प्रकार आहे बाबा इकडं. ते मरू दे, आपल्याला मजुरी बिजुरी भेटेल ना, काम बिम पाहिजे.
हो त्यानं हे बघ, त्यानं काम बघितलं नाही आपल्याला, कसला काम आहे आपण
हा अरे आला आला आला.
अरे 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 अरे
अरे अरे
हात लावशील ना सर्व खाली.
गोंगा फुटायचा असा.
अरे याला कशाला आणली?
अरे ह्याला म्हणजे कोण काय? अरे बघ कसा झालाय
अरे काय बघ, अरे कामाला सांगितलं होतं ना, काय झाला कामाचा?
मेला.
अरे कामाचं गावात आहे.
काय काम आहे, काय काम काय आहे?
अरे काल दोन दिवस झाले आमच्याकडे ते पंढरपूरचे आलेले.
हा कोण
अरे वारकरी यांना वाटला खेली आली आहेत सालवाराच्या टायमाला.
म्हणजे म्हणजे होय, मग काय केली त्यांनी?
अरे खेली अरे हा दाराशी जातोय, पैसे द्या.
हा म्हणजे
कसा शंभर रुपयाच्या वर, शंभर रुपयाच्या वर नाही तर अडीचशे.
म्हणजे खेली आलं होतं. खेली म्हणजे का कोण पाणी आली होती?
अरे असेच, अरे पंढरपूरचे आलेले म्हणजे चपला घालून आलेले ते
हे बघ
थांब थांब
पण.
हे बघ हे बघ हे बघ थांब थांब,
थांब थांब थांब.
अरे सांगतो बघा.
हे बघ हे बघ तुला सांगतो, पंढरपूरची लोक येतात ती काय चपला घालून येत नाही, बरोबर ना?
हा
बरोबर पॉइंट आहे.
हा पॉईंट आहे ना,
हा पॉइंट आहे का
पॉईंट
पॉईंट आहे ना?
नाही?
म्हणजे मोठा पॉईंट आहे.
तुम्ही कोणी विचारलं काय चपला घालून आले ते काय नाही ना?
हा नाही नाही,
बरोबर आहे, विचारलं नसेल गावाने आपल्या तुमच्या कोकणातले लोक.
अरे गाववाल्यानं काय विचारले नाही, शंभर रुपये दे तर दिला, अडीचशे रुपये दे दिला.
हे बघ कोकणात लोक साधे बोले असतात. हा हा
अरे कुठून आलाय काय?
दिला विचारलं नाही काय?
आता त्यांना वाटलं खेळले आलाय, चला
मग एक एकच काम आहे, हे बघ थांबा, कुठला साधी बोलीस हा,
थांबा थांबा, एक पॉइंट माझ्या लक्षात आलाय. म्हणजे ही माणसं साधी भोळी दिसतात.
हा मग
हा
यांना फसवायची आयडिया आपल्याकडे आहे.
तोच प्लॅन आहे.
चला, हाच तर आपला काम होईल.
हा हाच प्लॅन आहे. एक काम कर, एक आपले एक काम करू.
ओके एक काम करू, हजार झाले ना हजार, याला दीडशे मध्ये कटवू.
हा हा चालेल. तू आण हे बघ जरा, तू आता मजुरी किती तुझी?
मला दीडशे म्हणजे का,
दोनशे रुपये कर, दोनशे अडीचशे अडीचशे रुपये
दोनशे रुपये, चल दोनशे अडीचशे बस.
पण संध्याकाळची सोय पाहिजे
तीनशे. चालेल. सोय म्हणजे नाही भेटेल,
हा
मग. हा चालेल.
सोय म्हणजे काय, माझ्याकडे गाडी आहेच आता आणले ना, सोय होईल आपली.
हा तुम्ही काय करा, बंधुबुवाचं सामान घेऊन या, मी तोपर्यंत गावाला कटवतो.
हा हा चालेल.
कारण का तिथे रम्या आहे, रम्या रम्या आहे ना, तो रिकाम्या टेकडा फिरत असतो, गावाल्यांना तोच पटवेल.
साधू महाराज. हा हे बघ साधू, हा बघ, हा चालेल.
एक काम करू, तू वाकवलीत नसेल गावात जा, खबर नाही लागली पाहिजे काय.
हा तू गावात जा,
आपण दोघे जण, हा आपण दोघे जण दापोलीत जाऊ,
खबर काय यालाच नाही लागत खबर.
दापोलीत जाऊ, सामान घेऊ.
सामान घेऊ येऊ. चल.
हा चल.
अरे रम्याकडे जायचं मला. रम्या, ए रम्या,
अरे बोल बोल, काय झालं रे?
अरे काय करतोस?
अरे कोण आहेस नाही कोण तू?
अरे तुझा बाप. अरे इकडे बाहेर येऊन बघ, नंदू आलाय, नंदू.
हो आलो आलो.
अरे पुरा सांगायला लागतं कोण आलाय कोण नाही.
अरे आज येतोच
अरे वसाड्या पावडर लावत होतो.
पावडर पावडर कशाला होता
हो. अरे जरा जात होतो जरा बाहेर, तो आ तेवढ्यात आलास. बोल काय आला?
ती चमडी गिरगी अजून सोडलीच नाही.
नाही नाही, आता ती सुटणार कशी होय?
अ, काय ती सुटणारच नाही तुझी.
काय होय? नाही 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 सुटणार. अरे बोल, तू धावत पळत कसा आलास?
अरे धावत परत म्हणजे आपल्या गावात, गावाच्या बाहेर म्हणजे गावाच्या तिकडं साधूबाबांचा मठ आलाय.
हा हा, आपल्या गावात काय? हा साधू बुवा?
हा.
कोण होय साधू बुवा?
अरे हिमालय बाबा.
म्हणजे तो हिमालयात ना आलाय?
हो, एका पायावर तपस्या आहे कधी.
मग काय बोलतोस काय?
मग
मग खंडीभर बर्फ बिर्फ बांधला नाही का नाही?
बर्फ कशाला बाबा?
मग
काय बर्फ घेऊन येतो, अंगारा घेऊन येतो?
नाही, आपला हिमालयात ना आला ना.
इमारत नाही तर बर्फ घेऊन येईल.
मग मग आता मग काय आता बोललास तो
लोकां लोकांवर बर्फ टाकला त्याची कोलबी होईल.
बराच बराच बोलून पाठ करून आलाय बा.
मग.